हां, माझे नाव विशाल शिवाजी ठाणगे आहे. मी तिकोलचा रहिवासी आहे. चालू वर्षी आपण सत्याहत्तर अकरा हा बाजरीचा वाण पेरला होता. या बाजरीचा लांब व मोठे कणीस, कमीत कमी एक फुटाचे कणीस मला बाजरीला पडलेले आहे. उभे राहण्याची क्षमताही चांगली आहे. अधिक फुटवे व चाराही शेवटपर्यंत हिरवागार राहतो. खायला चवीला अतिशय गोड व स्वादिष्ट आहे आणि मला एकरी वीस क्विंटल इतकं उत्पन्न झालेलं आहे. धन्यवाद.
गणेश भाऊसाहेब ठाणगे, राहणार तिकोल, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. मी सत्याहत्तर अकरा ही बाजरी पेरली होती. तिला फुटवे जादा निघले होते आणि कणीससुद्धा तिचं मोठं पडलं होतं. उत्पन्नाला बी चांगली आहे आणि तिचं पाऊस कमी असला तरी ती बाजरी हमखास येते.
उत्पन्न
उत्पन्न तिचं एका पिशवीला कमसे कम आठ नऊ पोते बाजरी होती ती.
धन्यवाद.
मी सखाराम देवराम मंचरे, गाव तिकोल. सत्याहत्तर अकरा ही जात आम्ही या वेळ या वेळेला केलेली होती. तिच्यापासून भरघोस उत्पन्न निघून ती कुठल्याही प्रकारे खाली पडत नाही, एकदम स्ट्रेट आणि उंची खूप वाढते आणि तिच्यापासून उत्पन्न एकरी साधारणतः वीस ते पंचवीस क्विंटल इतकं उत्पन्न त्या ठिकाणी मिळतं.
खायला कशी आहे बाजरी?
आणि खायला पण एकदम अतिशय व्यवस्थित आहे, म्हणजे खायला चविष्ट आहे, चविष्ट आहे.
ओके, धन्यवाद.
माझं नाव संपत नाना ठाणगे, मुक्काम पोस्ट तिकोल, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. मी यंदा सत्याहत्तर अकरा बाजरीचे बियाणे पेरले होते. अतिशय उत्कृष्ट प्रकारचे बाजरी आलेली आहे. सरासरी तिला एक दहा ते बारा फुटवे आहेत. तिची उंची सरासरी सहा ते फा सात फूट झाली आणि एकरी बावीस ते तेवीस क्विंटल उत्पन्न निघालं. खाण्यासाठी सुद्धा अतिशय उत्कृष्ट प्रकारची बाजरी आहे.
धन्यवाद.
दाणे गिणे किती होते काय?